शब्द नाही शब्द, या आनंदाला शब्द नाही दादांनो. बिलकुल नाही. आ, खाली काय दिसत नाही. हो पैसा स्वर्गात आल्यासारखं, स्वर्गात आल्यासारखं वाटायला नाही न मरता. बापरे.
पवना नदीवरील धरणाजवळ पुण्याच्या साधारण साठ किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार पाचशे फूट उंच आहे. या किल्ल्यावरून तीन ते चार किलोमीटर अंतरावरील तुंग किल्ला दिसतो. किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळे याला तिकोना असे नाव पडले आहे.
आणि जाण्यासाठी रस्ता कुठं?
तर
इथं नाही का?
काय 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 कुठून जायचं आजी? हा
व्हिडिओसाठी पुन्हा विचारतो बरं का तुम्हाला.
पाणी बस.
हाय करा ना.
माझा अवतार केवढा.
हा ठीक आहे ना हो, काय होतंय?
अरे मी डोकं पण नाही विचारलं आज.
हा जास्तीत जास्त काय आपल्या गावाकडे काय करतो आपण, फक्त पदार्थ घ्यायचा आहे, झालं.
हा, घेऊ का बदल?
<laughs> हा घ्या, घेऊ शकता.
अरे हा, चावीच घरी राहिली माझी हाटलीची, माहिती का तुला?
अच्छा तुम्ही लय भारी जागा, हे पूर्ण टोटल जागा बघून घ्या लोकांना.
हम्म, सात एकर जमीन आहे.
साते करे
हो, आंबे घे एक एक.
आम्ही आता खाऊ तिथे पडले.
आई घे.
दादा आंबे खाते का तुला?
अ, तुम्हाला आंब्याची तर कमीच नसेल ना इकडे?
हा, भरपूर आहे आंबे आमच्याकडे. जांभळं, आंबे, करवंद, काय काय वस्तू ते माहितीये का?
रानमेवा आहे नुसता पूर्ण.
किती छान दिसताय. याला म्हणतात प्रॉपर गावाकडचे साधे भोळे माणूस.
अरे नाही, मी आवरलं पण नाही.
अ, ठीक आहे ना, आम्ही कोणता आवरून, मी तर आंघोळ पण नाही केली.
मी ना सकाळी ना चावीच घरी राहिली.
<laughs>
आणि तुम्ही राहायला तुम्ही कुठं असता?
आणि यो बघा
इथं असता का?
तिकडं असते बरं, इथं मी हॉटेलवर असते दिवसभर.
अच्छा, इथं तुमची हॉटेल आहे.
लय नॅचरल वाईब आहे इकडे.
हो, पोहे, मॅगी सगळं, भजे बिजे सगळं देते करून.
सगळं सगळं मिळतं.
अरे आम्ही फालतू बाहेर पैसे घातले, काय सांगू.
तर मित्रांनो मित्रांनो नेक्स्ट टाइम यायचं असेल
पुढं.
नेक्स्ट टाइम जेव्हा
तर हॉटेल स्वरांश इथे या. इथे सगळं चहा, कॉफी, वडापाव, कांदा पोहे, पिठले भाकरी,
हम्म.
आणि अशा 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 नेचर मध्ये या सगळ्या गोष्टी खाण्याचा जो मजा आहे ना तो कुठेच नाही.
हा, खूप मजा. ते बघ जांभळ केवढी आहे इथं बघ.
जांभळं आम्ही आता जांभळे झाड आहे.
ते बघ, हे बघ, इथं पाठीमागं पण आहे. ते बघ.
पूर्ण रानमेवा पूर्ण.
हो. आणि हे पण होतंय बघ इथं मोळ आगे मोळ आहे तिथं.
आग्यामोळ पण आहे का?
आहे ना ते बघ तिथं.
तुला उचलून नाही तर माझ्या राहू दे.
हा? नाही नाही, मी लहानपणी नाही. हाय करून द्या फक्त एकदा, जाताना भेटू.
हाय बाय.
आहे.
नमस्कार करा राव आपलं आपलं. <laughs> काकू लाजल्या.
अरे मी आपला अवतार.
कसलाय रे?
नाही, ठीक आहे ना, खूप छान दिसताय तुम्ही.
नाही रे,
अरे खूप छान दिसताय का
ठीक आहे, ठीक आहे.
तुला माहिती का सकाळी मी काय केलं?
तुम्ही?
केस विचारलीच नाही.
हा
केस.
हा, आवरावर येईल ना.
हा ते आवरावरी. हा ठीक आहे ना, खूप छान दिसताय का तुम्ही. उगा असं नाही सांगायचं, खरंच खूप छान दिसता तुम्ही.
धन्यवाद आई.
धन्यवाद.
हा, अरे आंबा घ्या.
हा घेतलं एक, बस ना.
हे घेतला का?
तुला घ्यायचं का?
इतकं प्रेम दाखवताय तर एक
ते मी तर सगळ्या मुलांना दोन महिने आले आंबे जांभळं तोडायला लावते. आमच्या इंटरने बघ किती आंबे येते इंटरने बघ.
काय एकर जमीन भेटत?
आता हा मी ये मैंने मी इतक्या आंब्यात हा आंबा सिलेक्ट केलाय.
महिना काळी महिना ते पण आहे पुढं.
ऑब्विसली काकू जितक्या गोड आहेत तितकाच आंबा पण गोड असेल.
खूप आंबे, जांभळे, करवंदे पुढं खूप आहे.
हा का?
चला येतो थोड्या वेळाने.
आमची जमीन आहे इथं सात एकर जमीन.
थोड्या वेळाने उघड हॉटेल उघडेल का तुमचं?
सात एकर.
चावी तिकडेच राहील ना.
चावी राहील त्यांच्या तिकडे, नाही तर
तुला काय सांगू बाबा,
ठीक आहे, ठीक आहे, चला थोड्या वेळाने येतो.
नाही तर काय
तीन बऱ्या डोक्याच्या ना.
चलतं चलतं ठीक आहे.
<laughs> चालतं चालतं. धन्यवाद आई.
तर आपण आता जाऊया पुढच्या रस्त्याला. यो बघा आमचा गावठी माणूस. <laughs>
सरळीच ना वरती ना?
अच्छा, इथनच जायचंय का?
हा हा, चल चल इथंच. हा का? बर.
इथून पुढे पूर्ण भुलभुलैया आहे.
बोल बोल नाही, आता आपला हा रस्ता चालू झालाय. अं, इथं बघू शकता तुम्ही, हा रस्ता जो आहे वरती गडावरती जाण्यासाठी आहे. अं, गडावरती जाण्यासाठी हा रस्ता आहे पूर्ण. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही गडावरती येत असाल तर पाण्याची बॉटल जर सोबत घेऊन जात असाल तर रिकामी झालेली बॉटल वापस आणणं, परत आणणं ही आपली जिम्मेदारी आहे, लक्षात ठेवा.
हे हे खूप मोठा पॉइंट बोललेला आहे.
हा हा, टीव्हीला देतो, नक्की देतो तुमचा फोटो टीव्हीला, <laughs> तुम्हाला पण पाठवतो. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, काही प्लॅस्टिकच्या पिशव्या किंवा बॅग वगैरे आणत असाल किंवा पिशवीमध्ये टाकून काही फळं वगैरे किंवा नाश्ता वगैरे घेऊन येत असाल, पाण्याची बॉटल घेऊन येत असाल तर नक्की जायच्या अगोदर जसं आपण स्वतःचा विचार करतो की पोट भरण्यासाठी, पिण्यासाठी तहान लागेल, पाणी लागेल, तर तसंच आपल्याला तिथं सुद्धा कचरा घाण होणार नाही याचा सुद्धा विचार करायचा आणि ते परत घेऊन यायचं.
हा, आणि जर तुम्ही खूप थकले वगैरे असं काही, जसं की मी आता थकलेलो आहे, तर तुम्हाला इथं
<laughs> विश्रांतीसाठी जागा आहे.
ते पण पारिश पिरिश आगे पाऊस पिस आला. एक प्रकारे इथं आपण रात्री कॅम्पेनिंग पण करू शकतो का?
नाही जर वाघ वगैरे आलं तर मग काय करायचं?
आव आव नाही.
आव हा. तर मित्रांनो आपण गडाच्या पहिल्या टप्प्यावर आलो आहोत, कारण याच ठिकाणावरून हे प्रवेशद्वारापूर्वीचं ठिकाण आहे गडावरचं, आणि याच ठिकाणी काही निरोप पाठवायचा असेल किंवा तपासणी करायची असेल, जर कोणी आपल्या गडावरती कोणी पाहुणा येत असेल तर याच ठिकाणी तपासणी केली जात होती. आणि याच ठिकाणाहून काही निरोप पाठवायचा असेल तर याच ठिकाणावर निपो निरोप पाठवता येत होता. तर त्या संदर्भात इथे पाटीसुद्धा लिहिली आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही कशा प्रकारे जे आहे यांनी पूर्ण नमूद केलं आहे.
त्यानंतर इथे आपत्कालीन नंबर सुद्धा आहे. हा जो किल्ला आहे लोणावळा ग्रामीण पोलीसच्या अंतर्गत येतो, तर त्यांचा नंबर सुद्धा या ठिकाणी लिहिला आहे. जर काही इमर्जन्सी असेल तर या नंबरवर तुम्ही इथून संपर्क करू शकता. तर मित्रांनो, हा पहिला टप्पा आहे आणि अशा प्रकारे वरचा जो आहे चढ अशा पद्धतीने आहे. हा थोडा अवघड आहे आणि जर अवघड नसेल तर मग त्याला किल्ला का म्हणावं <laughs> हा सुद्धा प्रश्न आहे. तर चला मित्रांनो, वरती जाऊया. फक्त आरामात ये, कारण शूज सटकतात.
हा,
पावसाळ्यात अवघड आहे ना,
खूप अवघड आहे.
आता हिरवळ येते याच्यावरती, गवत वगैरे उगतंय. भावा पाय आरामात ठेवा,
हा रे,
कारण डायरेक्ट खाली आणि लगेच दोन मिनिटं
हा जितका आपल्याला सोपा वाटतंय तितकं सोपं काही नाहीये. चढला का?
पाऊस येण्याचे संकेत आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही थकला वगैरे असाल तर <laughs> तर या ठिकाणी तुम्हाला बसण्यासाठी पण जागा आहे. एक बेंच जो इथे ठेवला आहे आणि आमचा माणूस थकलेला आहे सध्या.
नाही, थकलेलं नाही. चलो मी मित्रांनो, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी बसलो होतो, तसं काही नाहीये.
<laughs>
मी प्रॉपर ट्रेकर आहे, हंड्रेड पर्सेंट मी ट्रेकर आहे.
नाही थकत नाही तो,
माझा लुक पण बघू शकता तुम्ही.
हा डान्सरच आहे, <laughs> डान्सर.
हा, आणि ऍक्च्युली मी आहे.
मलिक अहमद निजामशहा याने इसवी सन चौदाशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशीच्या सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी करून जुन्नरचा बराचसा प्रांत आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर त्याने लोहगड काबीज केला. नंतर त्याने आपला मोर्चा तुंग व त्रिकोणा गडांकडे वळविला.
हा गडाचं बांधकाम चालू आहे वाटतं सध्या. जी पडझड झाली आहे वातावरणामुळे, पावसामुळे आणि माणसांमुळे सुद्धा, ती आता भरून काढली जात आहे. तटबंदी जी आहे, भिंत जी आहे ती बांधल्या जात आहे सध्या. त्यासाठी दगड वगैरे आणलेले आहेत. पायऱ्यांचं काम सुद्धा चालू आहे आणि तुम्ही खाली बघू शकता या ठिकाणी सुद्धा चांगला फ्लोअर तयार करण्यात आला आहे, जेणेकरून पावसाळ्यात जर तुम्ही ट्रेक वगैरे करत असाल, वरती येत असाल डोंगरावरती, तर तुम्हाला त्रास होऊ नये.
इसवी सन चौदाशे पंच्याऐंशीमध्ये मलिक अहमद निजामशहाने हा किल्ला जिंकून निजामशाहीत आणला. इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून परत स्वराज्यात आणला. पुढे अकरा जून सोळाशे पासष्ट साली झालेल्या इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तहात शिवाजी महाराजांनी जयसिंगाला दिलेल्या तेवीस किल्ल्यांपैकी तिकोना हा एक किल्ला होता. नेताजी पालकर यांच्याकडे काही दिवस तिकोना किल्ल्याची जबाबदारी होती. गडमाथ्यावर त्र्यंबकेश्वर महादेवाचे छोटेखानी मंदिर, एक तलाव, दोन तळी व धान्य कोठाराचे पडीक अवशेष आढळतात. बालेकिल्ल्याच्या खालील भागात श्री तुळजाईचे मंदिर आहे. मंदिर असलेले लेणे सात वाहनोत्तर कालीन असावे. या दक्षिणमुखी लेण्यात एक टाके खोदलेले आहे. लेण्यासमोरच एक तळेही आहे.
खाली काय दिसत नाही. हो भाई साहब, स्वर्गात आल्यासारखं स्वर्गात आल्यासारखं वाटायला नाही न मरता.
<laughs>
बापरे,
आम्ही आता ढगात आहोत आणि आपण आता लास्ट टप्प्यात आहोत किल्ल्याच्या. हा सगळ्यात लास्ट टप्पा आहे किल्ल्याचा. आम्ही ऑलमोस्ट ढगातच आहोत.
शब्द नाही शब्द, या आनंदाला शब्द नाही दादांनो.
बिलकुल नाही.